आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. करमाळा शहरातील परिवहन महामंडळाचे बस स्थानकाचं विस्तारीकरण करून व्यावसायिक गाळे उभारण्यासाठी पंधरा कोटी निधी मंजूर करण्याबाबत माननीय नामदार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्य मंत्रालय नगरविकास मंत्री यांच्याकडे महेश चिवटे यांनी निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे की करमाळा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी परिवहन महामंडळाची कोट्यावधी रुपये किमतीची जवळपास सात एकर जमीन आहे. या परिवहन महामंडळाची बस स्थानकाची सुधारणा करून चारही बाजूंनी दोन मजले शॉपिंग सेंटर बांधले तर जवळपास तीनशे ते चारशे गाळं तयार होतील. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगार तरुणांना व्यवसायाची संधी निर्माण होईल. हा प्रकल्प उभा झाला तर एस टी महामंडळाचे कोट्यावधी रुपयांचं उत्पन्न वाढेल. त्यासाठी रक्कम पंधरा कोटी रुपये मंजूर करण्यात यावा असं निवेदन देण्यात आलेलं आहे. सदर प्रकल्प इंदापूर, पंढरपूर या ठिकाणी या पद्धतीनं बांधा, वापरा, हस्तांतरित करा या पद्धतीनं अत्याधुनिक गाळे काढले, त्याच धर्तीवर करमाळा बस स्थानकाचं सुशोभीकरण व व्यावसायिक गाळे काढण्यासंदर्भात मान्यता देऊन हा प्रकल्प अहवाल तयार करण्याचे आदेश एस टी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्याव्यात असं निवेदनपत्र महेश नरसिंह चिवटे यांनी माननीय नामदार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, नगर विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय यांना दिलं आहे.